कोल्हापुरातील हे जे प्रकार आहे खूप भयानक एक प्रकार आहे असा प्रकारचे पत्र देऊन हे सांगणं की मुस्लिम अल्पसंख्याकांच्या कोणत्याही मतदार यादीमध्ये नाव नोंदवण्यात येऊ नये म्हणजे ज्यांनी लिहिले असेल त्यांना माहीत असेल की हे सरकारची लाईन आहे आणि ती आम्ही फॉलो करत आहे ते केंद्र सरकारची असू शकते आणि ते राज्य सरकारची म्हणून त्यांना वाटलं असेल की आम्ही काही विचित्र करत नाही काही वेगळं करत नाही आपण हे सरकारचीच लाईन आहे आता याचं उत्तर द्यायचं असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी यांनी द्यायला पाहिजे आणि सरकारमध्ये जे बसलेले दोन उपमुख्यमंत्री आहेत त्यांनीही उत्तर द्यायला पाहिजे की इतकं गंभीर स्वरूपाचं एक पत्र लिहून हे सांगणं की तुम्ही त्यांचं नाव नोंदणी केली तर तुमच्यावर कारवाई करण्यात ये येईल म्हणजे एक हो आता याचं उत्तर मला असं वाटतं सरकारने दिलं तर बेहतर ठराव था आहे हो ठराव मांडण्यात आलेला आहे म्हणजे तेच मला सांगायचे आहे की हे ठराव घेताना दुसरेही लोक उपस्थित होत होते आणि जे ग्रामपंचायतचे सदस्य तिथे उपस्थित होते आणि अशा वेळी अशा प्रकारचा एक ठराव मांडणं आणि ते लिहितमध्ये देणं की कोणत्याही मुस्लिम समाजाचं तुम्ही नाव हे यादीमध्ये नोंद करू नये मतदार यादीमध्ये आणि तुम्ही तसं केलं तर तुमच्यावर कायदेशीर रितसर कायदेशीर कारवाई करण्यात येईल बहुतेक ते ग्रामपंचायतांना असं वाटलं असेल की आम्ही काय वेगळं करत आहे हे सरकारची भूमिका आहे की मुस्लिमांना सर्व स्तरातून आपल्याला वगळायचं आहे केंद्र सरकारने हे तर स्पष्ट करून सांगलेलं आहे की आपल्याला मुस्लिम समाजाला एक वेगळंच हे द्यायचं आहे आता मला असं वाटतं की जे मुस्लिम समाजाचा वोटिंग राईट आहे ते फक्त हेच राहिलेलं आहे की त्यांचं वोटिंग राईट आपण कसा खिसकावून घेत घेऊ शकतो त्याचा पहिला एक केस म्हणून हे कोल्हापूरची एक ग्रामपंचायतचा ठराव सर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे उद्या मुख्यमंत्री स्वतः येणार आहेत मात्र या आधी मंत्रिमंडळाची बैठक घेण्याचा प्रघात होता मागच्या वर्षी बैठकही झाली होती बैठकी ज्या काही घोषणा झाल्या त्याच्या काय पूर्तता झालेल्या नाही आजपर्यंत आणि यावेळेस तर बैठक टाळली आता निवडणुकीच्या पूर्वीची ही शेवटची मुख्यमंत्र्यांची इथे हे आहे बैठक आता मागच्या वर्षी त्यांनी जितके मोठे घोषणा केली होती हा? किती शंभर कोटी रुपयेची त्याच्यापेक्षा मोठी घोषणा ते आपल्याला आता ऐकायला मिळणार आहे कारण त्यांनाही माहीत आहे आपल्याला फक्त घोषणा करायची आहे न्यूजपेपरमध्ये आपली हेडिंग येणार आहे की मराठवाड्यासाठी पाचशे कोटी रुपये हजार कोटी रुपये हे प्रकल्प मुख्यमंत्र्यांनी एक पैसा आम्हाला देऊ नये हां आम्हाला पाहिजेच नाही असा मग फक्त म्हणजे आपण जे फक्त असं स्टेटमेंट देऊन जाताना ना काही नाही उ जेव्हा तुम्ही इथे येणार फक्त सांगा की आम्ही जे आश्वासन दिले होते आम्ही जे घोषणा केली होती ते कुठपर्यंत आलेली आहे आपल्याला माहीत पडेल ते कुठपर्यंत आलेली आहे तर शून्य काही काम झालेलं नाही आहे फक्त घोषणाबाजी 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 शेवटचा प्रश्न तुमची आता विधानसभा जवळपास हो, तुम्ही लढवणार आहात परंतु हा सस्पेन्स आहे की तुम्ही लढवणार कुठून त्यावर काही भाष्य करा महाराष्ट्र खूप मोठा आहे नवस्मिन खूप साऱ्या ठिकाणी आम्ही महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढणार आहे आता कोणती कॉन्स्टिट्युएन्सी चांगली होईल आता तुम्हालाही माहित नाही आहे आणि मलाही माहीत नाही आहे आ, या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जितके सीट्स आहेत ते कोणाला सुटणार आहे अलायन्स पार्टनर सगळं बोलतो की हे आमच्यासाठी मी मागितलेले आहे मग ते सुटल्यानंतर त्यांचा कॅन्डिडेट्स कोण असणार आहे हेही माहीत नाही आहे तर सगळी चिंता माझ्या सीटवर कशाला आलेली आहे की तुम्ही कुठून लढणार यांना विचारा हे मोठे मोठे जे पक्ष आहे ना की तुमचा काही निर्णय झालेला आहे का मग त्याच्यानंतर मी निर्णय घेऊन सगळे पक्ष मुस्लिमांकडे दुर्लक्ष करायचे यंदा मात्र शिवसेना मुस्लिम उमेदवार देणार अशी चर्चा आहे कमीत कमी याचा श्रेय एम आय एम पक्षाला मिळायला पाहिजे कारण आम्ही हे वारंवार सांगितलेलं आहे आणि लोकसभामध्ये तिघं पक्षांनी मुस्लिमांची मते भरभरून घेतले आणि एकही उमेदवारला तिकीट दिलं नाही विधान परिषदेमध्ये एकही उमेदवाराला तिकीट दिलं नाही आणि मग जेव्हा आम्ही हे मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत घेऊन गेलं तर आता त्यांना कळलं की बाबा ना आपण नाही दिलं तर एम आय एम आपल्याला ठोकून काढेल म्हणून हे सगळं काय नि देतो आम्ही देतो आम्ही मुस्लिमांना पण देतो हे जे सगळं चाललेलं आहे ना आमच्यामुळे चाललेलं आहे सर म्हणून जरंगे पाटील सोशल इंजिनिअरिंगसाठी सर्व जातींना आवाहन करता त्यांचं त्यांची भेट घेऊ शकते कारण मुस्लिम दलित आणि मराठा असं त्यांचं सोशल इंजिनिअरिंगचं गणित आहे काय हे काही असू द्या जरंगे पाटील यांचं जे आंदोलन आहे ते कुठपर्यंत जाणार आहे मला माहीत नाही आहे पण मी मी स्वतः त्यांचा एक मोठा फॅन या कारणाने झालेला आहे की एका छोटासा गावाचा एका सामान्य माणूस आपल्या समाजाचा इश्यू घेऊन जेव्हा रस्त्यावर उतरतो आणि पूर्ण समाज त्याच्या मागे पडतो तर ते मी त्याचा एक हे कायल झालेला आहे आता मला भेट घेणं काही हे नाही आहे नक्की मी दोनदा त्यांना दोनदा तीनदा त्यांना दोनदा हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटलं एकदा त्यांच्या जा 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 गावामध्ये जाऊन त्यांना भेटलं होतं तर भेटण्यामध्ये काही नाही आहे मी नक्की हंड्रेड पर्सेंट त्यांना सगळीकडे विधानसभेसाठी ते उमेदवार देऊ शकतात असं त्यांची निर्णय घेऊ शकतात निर्णय झालेला तसा जर निर्णय झाला तर एम आय सोबत जाऊ शकते आता काय आहे की एकदा आम्ही भेटल्यानंतर चर्चा केल्यानंतर काय त्याचा निकाल येतील मग त्याच्यानंतर नंतर मी बोलू